पुण्यातील मंचर येथील दर्ग्याच्या दुरुस्तीदरम्यान भिंत कोसळली. त्याखाली मंदिरासारखी रचना आढळल्याने वाद निर्माण झालाय. त्यापैकी काही हिंदू गटांनी दावा केलाय की दर्ग्याखाली मंदिर होतं. त्यामुळे हा वाद आणखीन वाढण्याची शक्यता आहे. दरम्यान तणाव टाळण्यासाठी सदर ठिकाणी पोलीस तैनात करण्यात आले आहेत. पुण्यातील आंबेगाव तालुक्यातील मंचर येथे मोठा वाद निर्माण झालाय. तेथील चावडी चौकातील एका स्थानिक दर्ग्यात दुरुस्तीचं काम सुरू असताना शुक्रवारी दुपारी 2:30 वाजता दर्ग्याची भिंत कोसळली, ज्यात भिंतीच्या आत बोगद्यासारखी रचना आढळून आली. तसेच येथे मंदिर असल्याचं दिसून आलं. त्यामुळे परिसरात एकच गोंधळ निर्माण झालाय. या घटनेनंतर त्या ठिकाणी खोदकाम करण्यावरून हिंदू आणि मुस्लिम गटांमध्ये वाद सुरू झाला, ज्यामुळे तणावपूर्ण वातावरण निर्माण झालं. हिंदू गटांनी बोगद्याची सखोल चौकशी करून सत्य बाहेर काढण्याची मागणी केली आहे. असा दावा केलाय की त्याखाली मंदिर असू शकतं. तर मुस्लिम संघटनांनी दर्ग्याला झालेल्या नुकसानीबद्दल संताप व्यक्त केला आणि ही घटना दुर्दैवी असल्याचं म्हटलं आहे. ग्रामीण भागात अतिरिक्त अधीक्षक रमेश चोपडे यांनी वृत्तसंस्थेला याविषयी माहिती देताना सांगितलं की सध्या परिस्थिती नियंत्रणात आहे आणि कोणत्याही संशयास्पद हालचाली रोखण्यासाठी मोठा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आलाय. घटनास्थळी स्थानिकांचा प्रवेश प्रतिबंधित करण्यात आला असून सीसीटीव्ही कॅमेरे बसवण्यात आले आहेत. तसेच त्यांनी पुढे सांगितलंय की दर्ग्याच्या नूतनीकरणादरम्यान सुमारे 6 फूट खोलीची लाकडी रचना जी बोगद्यासारखी दिसत होती ती सापडली. ही घटना उघडकीस आल्यानंतर दोन्ही समुदायांनी त्यांचे हक्क सांगण्यास सुरुवात केली. सध्या हे प्रकरण चौकशीत आहे आणि समर्पित विभागाकडे पाठवण्यात आलंय. Bureau report, RCN news.